Hindu संस्कृतीत प्रत्येक प्राणी, पक्षी, वनस्पतीला देवाच्या रूपाने पाहिले जाते. श्रावण महिन्यातील प्रमुख सण म्हणून नागपंचमी हा सण आपण साजरा करतो. नागदेवतेला प्रसन्न करणारा सण म्हणूनही नागपंचमीकडे आपण पाहतो. असं म्हटलं जातं, कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित वर आले आणि तोच दिवस श्रावण शुद्ध पंचमी असा होता. त्या दिवसापासून नागपूजा प्रचारात आली. याच श्रावणात nag बिळातून बाहेर पडून जमिनीवर येतात आणि त्यांच्यामुळे कोणालाही अपाय होऊ नये म्हणून त्यांची पूजा केली जाते. खरं पाहिलं तर आज आपल्या आजूबाजूच्या परिसरामधून विविध प्रकारचे साप किंवा nag हे आता नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. आज आपल्याला त्यांचे जतन आणि त्यांचे संवर्धन करण्याचीही गरज आहे आणि यातूनच आपण या नागदेवतेला, या नागाला पूजा करून काही स्त्रिया त्या नागामध्ये आपल्या भावाची प्रतिमा पाहतात, काही जण धार्मिकतेनुसार पा या सणाकडे पाहतात आणि काही जण वैज्ञानिक दृष्टिकोनातून सुद्धा पाहतात. शेवटी उद्देश एवढाच की त्यांचे संवर्धन झाले पाहिजे.